इसवी सन सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या कैदेत सापडले. त्यावेळी महाराणी येसुबाई या राजाराम महाराज व शाहूंसहित रायगडावर होत्या. तेव्हा संभाजी महाराजांवर होणाऱ्या अत्याचाराच्या बातम्या रोज येसुबाईंना येत होत्या. परंतु एवढ्या मोठ्या संकटातही त्यांनी स्वतःला सांभाळत स्वराज्य रक्षणाचे अवघड कार्य पार पाडले. मराठ्यांचे मनोधैर्य खचून दिले नाही. अखेर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाने अत्यंत क्रूरपणे संभाजी महाराजांना ठार मारले. तेव्हा शंभूराजांच्या मृत्यूनंतर दुःख न करता त्या खंबीरपणे उभ्या राहिल्या. खरं तर महाराणी येसुबाई यांच्या कर्तृत्वाला आणि त्यागाला इथूनच सुरुवात झाली. आपल्या पतीच्या मृत्यूचे दुःख बाजूला ठेवून त्यांनी स्वराज्याची विस्कटलेली घडी सावरली. तसं तर शंभूराजे यांच्या मृत्यूनंतर स्वराज्याच्या गादीवर त्यांचा मुलगा शाहू बसायला पाहिजे होते, परंतु त्यावेळी शाहू महाराज वयाने लहान होते. तेव्हा त्यावेळची तत्कालीन परिस्थिती पाहता त्यांनी स्वराज्याच्या हिताचा निर्णय घेऊन मुलाच्या प्रेमापेक्षा त्यांनी कर्तव्याला आधी महत्त्व दिले व राजाराम महाराजांना गादीवर बसवले आणि स्वतः राज्यकारभार पाहू लागल्या. अशा प्रकारे संभाजी महाराजांच्या वीर मरणानंतर त्यांनी जो मुत्सदीपणा दाखवला त्याला इतिहासात तोड नाही. त्यानंतर महाराणी येसुबाईंनी राजाराम महाराज व संभाजीपुत्र शाहू हे स्वराज्याचे दोन्ही वारस एकत्र शत्रूच्या हाती सापडू नयेत म्हणून स्वतःच्या मुलाला म्हणजे शाहूंना आपल्या सोबत ठेवले, तर राजाराम महाराजांना रायगड सोडून जाण्यास भाग पाडले. बाहेरून रायगडाला मदत करा किंवा प्रसंगी जिंजीकडे जा असे त्यांनी त्यावेळी राजाराम महाराजांना सुचवले. त्यावेळी त्या स्वतः मुघलांशी लढायला तयार झाल्या, परंतु शेवटी मुघलांनी चारी बाजूने वेढलेल्या रायगडावर युद्ध करणे एवढे सोपे नव्हते. तेव्हा महाराणी येसुबाई या आपल्या मुलाला शाहूला सोबत घेऊन मुघलांच्या हाती स्वाधीन झाल्या.